चौदा वर्षाचा वनवास संपला असं काही भाषणामध्ये.
हो ना, मी दोन हजार दहा मध्ये निष्कारण माझ्यावर खोटे आरोप करून मला पायउतार करण्यात आलेलं होतं. त्या चौदा वर्ष झाली, चौदा वर्षानंतर मी आज भाजपामध्ये निर्णय घेतला येण्याचा आणि आज मी काम करत असताना हा त्या म्हणून त्याचा उल्लेख केला.
कुणाकडे ओघ- राजकीय आयुष्याचा उठवण्याचा प्रयत्न केला गेला असं तुम्ही बोलला.
हो, निश्चितच म्हणेन ना मी मी माझ्या राजकारणातल्या शिखरावर त्यावेळेस होतो दोन हजार आठ ते दहा या कालावधीमध्ये आणि माझ्या हातून अशी कुठलीही चूक झालेली नव्हती की ज्याचं मला एवढा वनवास भोगावा लागला.
ओघ कुणाकडे येतो?
आज चौदा वर्षानंतर मी आलो, सन्मानाने मला या पक्षात घेतलेला आहे. मला या पक्षामध्ये काम करण्याकरता खासदारकी मला प्रदान करण्यात आलेली आहे. मी सन्-, माझा सन्मान समजतो.
चौदा वर्षामध्ये Congress पक्षानं त्यांना, त्यांनी जे म्हणतायत की चौदा वर्ष वनवासात गेले, त्यांच्या त्या वनवासामध्ये Congress पक्षानं त्यांना महाराष्ट्र प्रदेश Congress चं प्रदेशाध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांच्या पत्नीला भोकरमधून उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्यांना आमदार केलेला आहे. परत दोन हजार एकोणीसला त्यांना पक्षाने महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सार्वजनिक बांधकाम खातं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एवढं काही पक्षानं त्यांना दिलेलं असताना मागच्या आणि मागच्या पन्नास वर्षामध्ये Congress पक्षाने त्यांच्या घरात देशाचं गृहमंत्रीपद दिलं, तो तीन वेळेस मुख्यमंत्रीपद दिलं.
दोन वेळा माजी मुख्यमंत्री.
एवढं काही Congress पक्षानं दिलं असताना पक्षाला अशी नावं ठेवणे हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि ज्यांनी त्यांना शिवा दिलेल्या आहेत आज त्यांच्या मांडीला मांडी लाव लावून मला वाटतं की त्यांना खुश करण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी बोलायचं, इकडे पक्षावर आरोप करायचं, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि ह्याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये जनताच त्यांना देईल या ठिकाणी मला म्हणायचं.